Hello.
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 Sanket आहेत का?
हां बोलतोय, कोण बोलतोय?
हां, संकेत मित्र, विशाल गुजर बोलतोय.
हां बोला बोला बोला.
हां, ते साधना जगदाले ओळखते मित्र?
सॉरी.
साधना, साधना.
नाही, मला नाही कळलं.
साधना जगदाले काय तर तुमच्याकडे लोनचं हे केलं ना त्यांनी?
सचिन. हॅलो, सचिन पवार.
बरं, माहित आहे, माहित आहे तुमच्या
हां, त्यांच्याशी सकाळीच माझं बोलणं झालं आहे, त्यांच्याशी बोलणं झालं आहे. तुम्हाला मी वाटलं स्क्रीनशॉट पाठवतो, होल्ड करा तुम्ही फोन, स्क्रीनशॉट पाठवतो मी.
मी काय म्हणतोय मित्रा, मित्रा मी काय म्हणतोय, ओळखते का म्हणतो असं?
हां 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 बोला बोला. सॉरी. हॅलो,
तू ओळखते का असं?
ऐकू येत नाही, काय म्हणले?
म्हणजे त्या लेडीजचं आणि तुमचा काहीतरी व्यवहार झालता ना?
नाही, मी त्यांना ओळखत नाही पहिली गोष्ट सर.
ओळखत नाही.
मी नाही त्यांना ओळखत नाही मी.
बरं.
ओके, मी ओळखतो समीर घारेंना. ओके, आणि त्यांचं जे आहे ते मी केलं होतं. हां, त्यांना बाहेर काढून मी दिलं. 37% त्यांनी लोन उचललं होतं बाहेरनं, मी त्यांना 11.50 लोन काढून दिलं होतं.
अच्छा, अच्छा. ते समीर समीर का ते मध्यस्थी व्यक्ती होते ते का?
समीर नाही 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 नाही, ॲप्लिकंट.
ॲप्लिकंट का?
मध्यस्थी कोणच नाही आहे सर, मध्यस्थी कोण नाही आहे
हां. बर.
पहिली गोष्ट.
आणि कुठल्या फायनान्सकडून लोन करणार होता मित्रा तू?
हां, मी चोलामधनं केलं होतं.
हां, हां.
हॅलो, आणि त्याचं रिफंडेबल पण झालं पहिली गोष्ट.
हां.
आणि ते त्यांना ते कारण काय आलं माहिती का, आज सकाळी आज मी त्यांना सकाळी फोन केला होता, तेव्हा मी त्यांना सकाळी बोलणं झालं होतं जेव्हा माझं, त्यांनी त्यांच्या जे साधना जगदाळे त्यांचे मिस्टर होते काहीतरी प्रणव त्यांचं नाव मला पण माहिती आहे, त्यांनी माझी फोन करून पहिली त्यांनी माझी आई बहीण काढली, म्हणजे खूप घाणेरडी भाषा जी मला पटली नाही.
अच्छा, ठीक आहे.
हॅलो.
पण ते पण म्हणतात की तुम्ही पण काहीतरी.
हां हां, मी त्यांना स्वतः रिफंडेबल करतोय ना.
हां, हां.
हॅलो.
हां.
हां, तर माझं म्हणणं एवढंच आहे. आणि मी असं नाही की कुठला बाहेरचा वगैरे, मी लोकलच आहे पुण्यातला आणि मराठी माणूस आहे मी.
अच्छा, पुण्यामध्ये राहतोय का?
जर मी स्वतःहून देतोय जर त्यांना, मी हो पुण्यात राहतो मी, धारेमध्ये राहतो मी, 17 नंबर लेनमध्ये.
बर.
ओके, आणि जर मी त्यांना देतो ना सर रिफंडेबल, त्यांना मी स्वतःहून बोलतो की मी तुम्हाला रिफंड मी स्वतः करून देतोय काही. आणि ऐका ना सर, तुम्हाला ते सांगतो, सँक्शन झाले, ओके, लोन सँक्शन झालेलं होतं, त्यांचं नॅश मॅन्डेट त्यांचं फेल आलं.
हां.
हां, तीन वेळेला, तीन वेळेला त्यांच्या अकाउंटला किती वेळ त्यांना तुम्हाला त्यांच्याकडे स्क्रीनशॉट असेल तर तुम्ही त्यांच्याकडे तो स्क्रीनशॉट बघा.
बर, बर.
हां, आणि मग मला बोला. 3 वेळा त्यांचं नॅश मॅन्डेट फेल आलं.
बरं.
त्यांना पैसे मी, हां, त्यांना पैसे मी ट्रान्सफर करत होतो. जर ते नॅश जर झालं असतं लगेच तर मी त्यांना 20 मिनिटात पैसे ट्रान्सफर केले असते जागेवर.
काय मित्रा, मी काय म्हणतोय, आता तू पण बोलतोय मी मराठी माणूस आहे, मी पण एक मराठीच आहे आणि ती समोरची महिला ती पण एक मराठीच आहे, बरोबर?
हां हां,
म्हणजे आपण सर्व महाराष्ट्रामधलेच आहेत, बरोबर?
हो, पण त्यांना अहो त्यांना बोलायची, त्यांना ऐका ना, मला एक कळतं एक सर, मी तुम्हाला एक सांगू का, राग नका मानू, पण त्यांना एक लेडीज असेल तर बोलायची एक हे असते ना एक आपली आपण म्हणतो ना एथिक्स वगैरे किंवा काही.
हं.
हां, बरोबर की नाही?
बरं ठीक आहे मित्रा, मी काय म्हणतोय.
ते काहीच्या काही बोलतात त्या. अहो मी त्यांना सांगतोय मी येतोय नाही, मग त्यांचा एक मध्ये एक जण फोन करतो, मग तुझ्या आईची चांगली भाषा जर वापरली असेल तर कुठला माणूस सर ऐकून घेईल, मला तुम्ही सांगा.
अच्छा अच्छा, कोण बोलला?
हां, त्यांचा मी प्रणव जगदाळे कोण आहे त्यांना विचारा.
अच्छा अच्छा, ठीक आहे. ते काय मला.
हां, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, तुम्हाला वाटलं व्हॉट्सअप पाठवतो मी लगेच.
बरं मी काय म्हणतोय मित्रा, हॅलो.
हां
मी काय म्हणतोय, त्या हातावरचं पोट आहे, माणुसकीच्या नात्याने ते.
हां, अहो हातावरचं बोर्ड मी, अहो मी ऐका ना सर, मी तुम्हाला खोटं नाही बोलत सर. त्यांचा जो समीर घारे जो क्लायंट आहे ना माझा, ज्याच्यामुळे तुम्ही हे आले, त्याच्या मी त्याला फसवून 37% 55 रुपयाचं लोन घेतलं, त्याच्या नावावर उचलले.
हां.
हे त्याला माहीत नव्हतं, हे त्याला मी सांगितले. 37% कशाला म्हणतात? 37 पॉईंट आलं का लक्षात?
हो हो मित्रा, मान्य केलं.
हां, त्यांना मी सांगितलं.
मित्रा मी काय म्हणतोय, माणुसकीच्या नात्यानं त्यांचं किती दिवसामध्ये काम करून देशील सांग मला.
हां,
म्हणजे
अहो पण मी का, मला ऐका ना, मला सांगा सर, जर हे जर मला असे बोलत असतील बरोबर, माझी आई बहीण, माझी आई वडील काय रस्त्यावर नाही पडले पहिली गोष्ट. हां, हे मला असे बोलत असतील सर, मी का करू? तुम्ही जरी माझ्या एका तुम्ही एक काम ऐकून घ्याल का हा विषय?
मित्रा मी मला.
अहो बँकर नाही मी सर, पहिली गोष्ट मी बँकर नाही, मी चॅनल पार्टनर आहे बँकरचा. मी कोड विकत घेतलेत, हां, 6-6 लाख घालून कोड विकत घेतलेत मी सर, मी एजंट नाही आहे पहिली गोष्ट.
अच्छा अच्छा मित्रा, मी काय म्हणतोय, जरा शांत हो.
हां, शांत हो नाही सर, तुम्ही आता जे म्हणता ना तुम्ही, नाही तुमच्याबद्दल का माझं काहीच वाकडं
मी काय म्हणतोय, मी तुला उलट शब्द बोललो, मी तुला उलट शब्द.
नाही म्हणतो सर.
मी तुला काय म्हणतोय, काय विषय आहे ना, तो कसं गोडी गोडीत करून टाक असं म्हणतोय मी तुला.
एक्झॅक्टली माझं पण हेच म्हणणं आहे, पण त्यांच्या तिकडनं फोन येतात ना. मी शेवटी मी ना ऐका, मी फ्रस्ट्रेट झालो मगाशी.
मी तुला सांगतोय ना मित्रा, मित्रा
मी म्हटलं तुम्ही सर कंप्लेंट करा म्हटलं माझ्या नावावर, काय हरकत नाही, कारण बँक प्रोसिजर जायचं आहे ना. हॅलो, तर मग आपण बँक प्रोसिजर जाऊ म्हटलं. हां, मग त्यांना 15 दिवस पैसे काय मिळत नाही.
मित्रा मित्रा मी काय म्हणतोय, ऐकून घे, ते बाकीचे बाजूला ठेव, कंप्लेंट बिम्प्लेट. मी काय म्हणतोय, माणुसकीच्या नात्याने तुला किती वेळ लागेल ते मला सांग. तुला तिकडनं ना एक पण व्यक्ती टॉर्चर वगैरे काय करणार नाही, कोणी दमदाटी करणार नाही.
अहो नाही हो सर, तुम्ही असं बोलतात आणि तिकडनं नको नको त्या नंबरवरून फोन येतो सर, काय बोलू आता.
मी सांगतोय नंबर कॉल तुला येणार नाही मित्रा, पण तू मला एक टायमिंग दे, त्या टायमाला त्यांचं काम करून टाक.
सचिन पवार सर, हा नंबर कोणाचा आहे?
हा माझा पर्सनल नंबर आहे.
तुमचा आहे ना? ओके, तर मी तुम्हाला फोन करीन तर त्यांना एकदा फायनली एकदा विचारा, त्यांना लोन पाहिजे तर लोन नको आहे हे त्यांना विचारा.
नाही नाही, त्यांना लोन नकोय, लोन नकोय त्यांना मित्रा.
नको आहे, ओके, रिफंडेबल होईल मग त्यांना. ओके, विदिन 48 आवर्समध्ये त्यांना रिफंड होईल अकाउंटला, 48 आवर्समध्ये,
बरं, किती किती? 40.
48 तासात म्हणजे 2 दिवसात, विदिन 48 आवर्समध्ये. आणि हे लिगली सांगतो मी सर, लिगली.
हम्म.
हां, मी त्यांना माझ्या खिशातले येत होतो पैसे हो. काय झालं विषय सर, तुम्हाला खोटं नाही बोलत, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो मी. मी पैसे काढले होते बँकेतनं. हां, तर त्यांनी मला काय त्यांच्या एक आमचे एक आमच्या ओळखीचे एक म्युच्युअल आहेत, त्यांना काय बोलली, त्याची आई रस्त्यावर पडली आहे.
म्हणतोय जाऊन दे ना, सोड. तू तुझ्या जागी मी उभा राहतो, विषय संपला. तुला कुठे अडी अडचण आली ना महाराष्ट्रात, कुठे महाराष्ट्राबाहेर मला सांग, मी तुला मदत करतोय.
अहो सर माझं पण अहो सर मी अहो सर मी ऐका ना सर, असं पण नाही की मी कुठला याचा आहे.
दुसरं आणखी तुला काय बोलू?
अहो माझे काका आहेत ना, माझ्या पप्पांचे दाजी, सख्खे दाजी जज होते पुण्याचे मेन अतिमुख्य न्यायदंडाधिकारी, हां, AP कुलकर्णी.
मग बघ बरं मित्रा.
मग आता मला सांगा, हां, आणि अजून तर तुम्हाला नाव पण सांगतो सर, की असं नाही हो, मला आवडत नाही, ब्राह्मण माणूस आहे मी सर, पहिली गोष्ट मला आवडत नाही हे करायला. पण हे जर असं जर होत असेल ना सर, मला तुम्ही सांगा, तुम्ही ऐकून घ्याल का कधी? तुमच्या जर आई वडिलांबद्दल कोणी बोललं तर तुम्ही ऐकून घ्याल का हो? मला फक्त हे सांगा तुम्ही.
बरं ठीक आहे मित्रा, मी काय म्हणतोय 2 दिवसामध्ये करणार आहे ना तू?
हो, मी करतो त्यांना, मी त्यांना खिशातले पैसे देत होतो राव सर मी तर.
बरं ठीक आहे, प्रामाणिकपणे स्वतः मित्रा मी काय म्हणतोय, धन दौलत सर्व काही इथंच राहणार, कोणी घेऊन जाणार नाही जाताना.
हां,
हाच जन्म अनमोल आहे मित्रा, त्यामुळे कसं आपलं कर्म करायचं.
हो, मी ते एक्झॅक्टली माझं हेच म्हणणं आहे. अहो त्या उलट तुम्हाला सांगू का, त्यांच्या फाईल झाले असते ना मला 12,000 मिळाले असते. मला मी पैसे कोणाला नको सर.
ठीक आहे, पण तू जे म्हणणं बोलतोय ना ते त्यांना नको आहे, मग नको आहे तर नको आहे ना, तुला पण कशाला पुढे आणखी प्रॉब्लेम.
हां हां हां, एक्झॅक्टली मला हेच म्हणणं आहे. पण हे बोलणं तुम्ही एक नॉर्मल मला सांगा ना की बाबा हां सर तुमच्याकडनं मला थोडं जरा डाऊटफुल वाटते किंवा काही एक आपण एक बोलण्याची पद्धत असते ना सर, की बाबा माझ्याकडनं नाही येऊ शकत सर, की तुम्ही आपलं दोघांचं बॉन्डिंग जमत नाही आहे, राहू दे तुम्ही सर कॅन्सल करा. हे एक बोलण्याची पद्धत असते, बरोबर? हां, तुम्ही डायरेक्ट जर माझी आई बहीण काढायला लागले, हां, तर मग कसं वाटेल सर तुम्हाला?
बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे मित्रा, 2 दिवसामध्ये ना, हॅलो, मी सांगतोय त्यांना काय काम, काय विषय आहे तो 2 दिवसामध्ये क्लिअर करून टाका.
एक्झॅक्टली
पुण्यामध्ये प्रॉपर कुठला तू?
डायरीमध्ये मी पुण्याचा प्रॉपर आहे, पुण्याचा
अच्छा अच्छा, ठीक आहे मित्रा, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
प्रॉपर पुण्याचा आहे मी.
काम करून टाक त्यांचं आणि तुला पण कुठे अडचण बिनधास्त कॉल करू.
हो, आणि मी तुम्हाला ना हा नंबर मी सेव्ह करतो, तुम्ही पण माझा नंबर सेव्ह करा हा. आणि मी तुम्हाला स्वतःहून सांगेन की सर मी यांचं केलं आहे, कारण मी आज सचिन सरांना सकाळी स्वतःहून फोन केला होता, सर त्यांचं करतोय म्हणून मी, तर म्हणजे हां तू कर आणि मला एकदा फोन करून सांग.
बरं.
सचिन पवार टायगर ग्रुपचे आहेत ना तुमचे, हां हां, त्यांना सकाळी मी स्वतःहून फोन केला होता, तुम्हाला वाटतं स्क्रीनशॉट पाठवतो मी.
हम्म, हम्म. हो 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 हो, माहिती आहे. बरं बरं, चालेल, ठीक आहे.
हो चालतं, ओके चालतं सर.
मित्रा त्यांचं काम.